भुजबळ साहेबांना मंत्रीपद. साहेब, आगे बढ़ो.
भुजबळ साहेबांचं, भुजबळ साहेबांचं, भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो.
मंत्रिमंडळ विस्तारामध्ये ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेसने भुजबळ साहेबांना या मंत्रिमंडळातून वगळलेलं आहे, ते ज्या पद्धतीनं भुजबळ साहेबांसोबत हे घडलेलं आहे, हे अत्यंत चुकीचं आहे आणि याची जाणीव ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि सरकारला व्हावी यासाठी सर्व भुजबळ समर्थकांची आज नाशिक यांना जेजूरकर लॉन्स येथे बैठक आहे. महाराष्ट्रातून सर्व भुजबळ साहेबांचे समर्थक त्या ठिकाणी जमत आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे की अजित पवार, तटकरे आणि पटेल प्रायव्हेट लिमिटेड आहेत, याचा प्रश्न निश्चितपणे भुजबळ समर्थकांना पडलेला आहे. याचा विचार या पक्षाने करावा यासाठी आज सर्व भुजबळ समर्थक नाशिकला बैठक घेत आहे.